मित्रांनो, सध्या शेतीला आधुनिकतेची गरज आहे आणि आधुनिक मशिनीचा वापर करून सनच शेतकरी आज शेती करू शकतो, हे सर्व जगाला पटलेलं आहे. अशातच सोशल मीडियावरती एका आधुनिक मशीनचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घेत आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की एका भल्या मोठ्या ट्रॅक्टरला ट्रॅक्टरच्या पुढे तीन फाळी नागर, पलटी नागर तीन फाळी लावलेला आहे आणि ट्रॅक्टरच्या मागच्या साईडलाही आणि ट्रॅक्टरच्या मागच्या साईडला तर चक्क सहा फाळी नागर लागलेला आहे, सहा फाळी पलटी नागर. मित्रांनो, आपण कल्पनाही करू शकत नाही, सहा फाळी पलटी नागर ट्रॅक्टरच्या मागच्या साईडला आणि तीन फाळी पलटी नागर ट्रॅक्टरच्या पुढच्या साईडला, आणि एवढं नागर लागूनसुद्धा हे भलं महाकाय ट्रॅक्टर हे शेत नांगरत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून शेतकऱ्यांच्या आणि नेटकऱ्यांच्या चांगलाच पसंतीस येत आहे. सर्वांना प्रश्न पडला असेल, हे ट्रॅक्टर किती एच पीचा आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, हे एवढं मोठं ट्रॅक्टर किती एच पीचा असेल, तर एका भारतीय युजरनं म्हटलेलं आहे, ह्या विदेशातील व्हिडिओ असून सन हे ट्रॅक्टर भारतीय जमिनीमध्ये, काळ्याशार जमिनीमध्ये आणलं तर काहीच काम करणार नाही, नागरती करणारच नाही, कारण फसून जाईल ते. तर दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, आमच्या एम पीमध्ये आणून बघा, एम पीतल्या काळ्याशार जमिनीमध्ये ट्रॅक्टर फसून जाईल, याचे नागर चालणारच नाही. तर एका महाराष्ट्रीयन युजरनं कमेंट केली आहे, हे मुरमाळ शेत दिसतं आहे हलक्या जमिनीचं, हा जर महाराष्ट्राच्या काळ्याशार मातीत आणला तर हा चालणारच नाही, नागर तुटून पडेल. अशा कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत.